ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवलीतील सत्तावीस गावांच्या विविध समस्यांबाबत आज सत्तावीस गाव संघर्ष समितीचे उपाध्यक्ष गुलाब वझे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेतली. सत्तावीस गावे वगळल्यानंतर ग्रामपंचायतीत असलेले चारशे नव्याण्णव सफाई कामगारांना महापालिकेच्या सेवेत सामावून घ्यावे, सावळाराम महाराज स्मारकाच्या कामाचा डीपीआर लवकर तयार करण्यात यावा, यासाठी अतिरिक्त वास्तुविशारद राजीव तायशेटे यांची नियुक्ती करावी, सत्तावीस गावातील जिल्हा परिषदेच्या शाळा आणि आरोग्य केंद्रे महापालिकेत घ्यावीत, महापालिकेने कचरा संकलनासाठी नेमलेल्या खाजगी कंपनीत भूमिपुत्रांना देखील रोजगाराची संधी द्यावी, त्याचबरोबर सत्तावीस गावातील रस्ते, गटारे त्यांच्या कामासाठी निधी द्यावा. या विविध मागण्यांसाठी आयुक्त गोयल यांच्यासोबत चर्चा करून संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने निवेदन दिले.
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांची आज भेट घेतली. या भेटीमध्ये सत्तावीस गावांचा कर्मचारी आहेत चारशे नव्याण्णव यांना कायम करायचा असा आदेश दिलेला असताना त्याला उशीर होत होता, परंतु आज आयुक्तांनी संबंधित अधिकारी आहेत यांना आदेश दिले की येत्या आठ ते दहा दिवसामध्ये या लोकांना कामावर ते रुजू होण्याकरताचे आदेश पत्र द्यावे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि त्याप्रमाणे आज या भेटीचं यश आलं. त्या भागामध्ये आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये एक संत सावळाराम महाराजांचं स्मारक इथे होते, तर भव्यदिव्य आहे आणि कल्याण डोंबिवलीचा कोणी इथे आला तर त्या स्मारकाच्या ठिकाणी गेलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका मागच्या दोन वर्षापासून करते. परंतु आज इथे संबंधित आराखड्यासाठी आपण आयुक्त राजीव ताईशेटे यांची नेमणूक केली आणि स्वतः आयुक्त इथे या जागेला भेट देणार आहेत आणि लवकरच या कामाला सुरुवात होईल. नाही, डुप्लिकेट कोण आहे, कसं आहे, कोणाच्या मिटिंगी होतात. आज ते अध्यक्ष होऊन दहा महिने झाले, त्यांनी आज मिटिंग घेतली, परंतु आमच्या सतत मिटिंग चालू आहेत, लोकांच्या विकासासाठी काम करतोय. चारशे नव्याण्णव कामगार मग आमच्या बाजूने का राहिले? ते तर सत्तावीस गावातले लोक आहेत. ते जर खरं आमचे जर डुप्लिकेट असते तर आमच्यावर राहिले असते का? आज त्यांचा प्रश्न सुटतोय. सत्तावीस गावातील अनेक रस्ते आहेत, अमुक आहेत, ते सगळे सोडण्याचं काम आम्ही करतोय. चारशे नव्याण्णव कामगार केले, चारशे टॅक्स हा न नऊशे कोटीचा टॅक्स हा कामगार जनतेचा हा आम्ही कमी केला. त्यामुळे जनता कोणाबरोबर आहे हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे डुप्लिकेट कोण आणि खरे कोण हे लोकांना सांगण्याची गरज नाही, त्यांना माहिती आहे की विश्वास आमच्यावरती आहे.
कार्यक्रमाच्या वेळेस काय बॅनर लावले होते त्याच्यावरती काय चुकीचं लिहिलं होतं?
हे बघा, ते काय बॅनर कोण लिहित असेल काय त्याचा आमच्याशी काही संबंध नाही, तो त्यांचा विषय आहे. कारण आम्ही या मिटिंगला तिथे जी चालू चालू झाली तिथे काही पदाधिकारी दिसले, काहीतरी तिथे राजकारण दिसत आम्हाला, असं आम्हाला तिथे दिसून आलं. बाबतीमध्ये आम्ही विचार करू आणि मग ठरवू.
ती भूमिका आपली तशीच राहणार स्वतंत्र नगरपालिकेची का?
नाही, स्वतंत्र नगरपालिकेची भूमिका आमची आहे. आम्ही जे जे आहे ते तिथल्या भूमिपुत्रांच्या बरोबर आहोत, त्याच्यामुळे स्वतंत्र नगरपालिकेची भूमिका आमची आहे, पण विकासाबरोबर आम्ही आहोत. आणि आज जर ती स्वतंत्र नगरपालिका नाही झाली तर हा विकास हा तसाच राहिला जाईल आणि त्याच्यामुळे आम्ही त्या बाबतीत विचार करतो. हे आता आम्हाला काही इथल्या लोकांचं दिसून येते. आमचं आयुष्यच अगदी समाजाच्या कामासाठी विकासासाठी गेलेलं आहे. स्वतः आम्ही जवळजवळ चाळीस वर्ष आम्ही काम करतोय, हे आगरी समाजासाठीच करतोय ना. जे नाही करत ते आज झोपेतून उठून आले असतील, सांगत असतील तर ते जनतेला माहिती आहे कोण काम करत होते.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.